आहेत. मागच्या दोन तीन आठवड्यापूर्वी त्यांच्याच सानिध्यामध्ये स्वतः किरणजींनी अखंड हरिनाम सप्त्यामध्ये रसाहार डायट आणि अध्यात्म याची सांगड घालत अर्धा पाऊण तासाचं एक व्याख्यान दिलेलं होतं आणि त्या व्याख्यानाच्या अनुसरून चंद्रकांत महाराजांनी त्यांच्या व्याख्यानातून काही गोष्टी घेतल्या आणि स्वतः रसाहार चालू केलेला आहे. ते आज एक सेवारूपी एंटरटेनमेंट म्हणा किंवा भजन म्हणा, एक परमेश्वराचं भगवंताचं नामस्मरण म्हणा, या रूपी कार्यक्रम सेवा देणार आहेत. त्यांची मुलगी वैष्णवी आणि गौरी या दोघा या दोघीही काही गाण्यांमध्ये आपला सहभाग नोंदवतील. मी चंद्रकांत महाराज आणि त्यांच्या मुली ज्या आहेत त्यांना विनंती करतो की त्यांनी त्यांची सेवा या ठिकाणी द्यावी. धन्यवाद.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. राम कृष्ण हरी जय जय राम. राम कृष्ण हरी जय जय राम. राम कृष्ण हरी जय जय राम. सावळे राम कृष्ण हरी सावळे राम कृष्ण हरी कृष्ण हरी. राम कृष्ण हरी जय जय राम. राम कृष्ण हरी जय जय राम. राम कृष्ण हरी जय जय राम. राजा राम कृष्ण हरी राजा राम कृष्ण हरी कृष्ण हरी राम कृष्ण हरी जय जय राम राम कृष्ण हरी जय जय राम राम कृष्ण हरी जय जय राम जय जय राम जय जय राम. रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी, सुख झाले ओ सुख झाले ओ सुख झाले ओ साजनी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा. तो हा माधव, तो हा माधव, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा. बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी, म्हणून विठ्ठली म्हणून विठ्ठली म्हणून विठ्ठली आवडी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा. सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर, बाप रखुमा बाप रखुमा बाप रखुमा देवीवर, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा. तो हा माधव, तो हा माधव, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा. सूत नाव त्याचे हनु, नाव त्याचे हनुमंत, धन्य अंजनीचा सूत, धन्य अंजनीचा सूत, नाव त्याचे हनुमंत, नाव त्याचे हनुमंत, नाव त्याचे हनुमंत. ज्याने सीता शोध केली, ज्याने सीता शोध केली, रामे सीता भेटविली, रामे सीता भेटविली, रामे सीता भेटविली, रामे सीता भेटविली, नाव त्याचे हनुमंत, नाव त्याचे हनुमंत. अंजनीचा सूत, धन्य अंजनीचा सूत, नाव त्याचे हनुमंत, नाव त्याचे हनुमंत, नाव त्याचे हनुमंत. द्रोणागिरी तो आणि येला, द्रोणागिरी तो आणि येला, लक्ष्मण वाचविला, लक्ष्मण वाचविला, लक्ष्मण वाचविला, लक्ष्मण वाचविला, नाव त्याचे हनुमंत, नाव त्याचे हनुमंत. धन्य अंजनीचा सूत, धन्य अंजनीचा सूत, नाव त्याचे हनुमंत,
नाव त्याचे हनुमंत, नाव त्याचे हनुमंत.
ऐसा मारुती उपकारी, ऐसा मारुती उपकारी, तू का लोळे चरणावरी, तू का लोळे चरणावरी, तू का लोळे चरणावरी, तू का लोळे चरणावरी, नाव त्याचे हनुमंत, नाव
त्याचे हनुमंत.
धन्य अंजनीचा सूत, धन्य अंजनीचा सूत, नाव त्याचे हनुमंत, नाव त्याचे हनुमंत, नाव त्याचे हनुमंत.
आ कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा.
कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा.
वेदांनाही नाही कळला, वेदांनाही नाही कळला, वेदांनाही नाही कळला अंत पारयाचा कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा.
कानडा राजा पंढरीचा, कानडा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा.
निराकार तो निर्गुण ईश्वर कसा प्रकटला असा विटेवर. निराकार तो निर्गुण ईश्वर कसा प्रकटला असा विटेवर. उभय ठेविले हात कटीवर, उभय ठेविले हात कटीवर, पुतळा चैतन्याचा कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. परब्रह्म हे भक्तांसाठी, परब्रह्म हे भक्तांसाठी, मुखी ठाकले भीमे काठी, मुखी ठाकले भीमे काठी, उभा राहिला भाव सावयव, उभा राहिला भाव सावयव, जणू के पुंडलिकाचा कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. हा नाम्याची खीर चाखतो, चोखोबांची गोरे राखतो, हा नाम्याची खीर चाखतो, चोखोबांची गोरे राखतो, पुरंदराचा हा परमात्मा, पुरंदराचा हा परमात्मा, वाली दामाजीचा कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. वेदा नाही नाही कळला, वेदा नाही नाही कळला, अंत पारयाचा कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा.
रुनु जुनु रे भ्रमरा, सांडी तू अवगुणु रे भ्रमरा.
चरण कमळ दळू रे भ्रमरा, चरण कमळ दळू रे भ्रमरा, भोगी तू निश्चळू रे भ्रमरा. ऋणु झुनु ऋणु झुनु रे भ्रमरा, सांडी तू अवगुण रे भ्रमरा.
रुनु जुनु रुनु जुनु रे भ्रमरा, सांडी तू अवगुणु रे भ्रमरा.
सुमन सुगंधू रे भ्रमरा, सुमन सुगंधू रे भ्रमरा, परिमळू विकदू रे भ्रमरा, परिमळू विकदू रे भ्रमरा, भ्रमरा. रुनु झुनु रुनु झुनु रे भ्रमरा, सांडे तू अवगुणु रे भ्रमरा. रुनु झुनु रुनु झुनु रे भ्रमरा, सांडे तू अवगुणु रे भ्रमरा. सौभाग्य सुंदरू रे भ्रमरा, सौभाग्य सुंदरू रे भ्रमरा, बाप रखुमा देवी वरू रे भ्रमरा, भ्रमरा. रुनु झुनु रुनु झुनु रे भ्रमरा, सांडे तू अवगुण रे भ्रमरा. रुनु झुनु रुनु झुनु रे भ्रमरा, रुनु झुनु रुनु झुनु रुनु झुनु रुनु झुनु रे भ्रमरा, सांडे तू अवगुण रे भ्रमरा.
साहित्यिक आणि क्रांतिकारकांची ही भूमी, मंत्रभूमी ते यंत्रभूमी हा या नगरीचा प्रवास. या नाशिक नगरीमध्ये माननीय श्री किरण वाटारे, योग शिक्षक, निसर्गोपचार तज्ज्ञ यांनी आयोजित केलेल्या एकदिवसीय सेमिनारमध्ये आपणा सर्वांचं मनापासून शब्दसुमनांनी स्वागत आहे. आज संपूर्ण महाराष्ट्रातून म्हणजे नाशिक, पुणे, ठाणे, सो सोलापूर, त्याचप्रमाणे शहापूर, अकोला, येवला, धुळे, मुंबई, मनमाड, इगतपुरी या अशा विविध शहरांमधून उपस्थित झाले स्नेही आप्तजन या सर्वांचं शब्दसुमनांनी आजच्या या सेमिनारमध्ये स्वागत आहे. रसाहार हा आरोग्याचा आधार आहे, शरीर शुद्धी आहे. हा रस्ता समजणे आणि त्याप्रमाणे त्याचा त्याला फॉलो करणे हे खूप मोठं भाग्याचं काम आहे. हे सर्वांनाच शक्य नाही. म्हणतात ना, ज्याच्या भाग्यामध्ये असतं त्यालाच असं मिळतात. ज्ञानेश्वर माऊली खूप सुंदर उदाहरण देतात. ते असं म्हणतात की कमळ जे असतं हे कमळ चिखलामध्ये असतं आणि त्या चिखलामध्ये बेडक बेडूक सुद्धा राहत असतो, परंतु त्या कमळाचा सुगंध, त्या कमळाचं सेवन करण्यासाठी, परागाचं सेवन करण्यासाठी, मध सेवन करण्यासाठी लांबून भ्रमर येतात, करता येत नाही. असं हे भाग्य आपल्याला लाभत असतं चांगल्या गोष्टी करण्यासाठी. आणि म्हणूनच विना दवा घरातून स्वास्थ्य मिळविण्याचा स्वस्त आणि एकमेव असा दुसरा कुठलाही मार्ग नाही, तो म्हणजे रसाहार मार्ग. आजच्या या सेमिनारमध्ये याविषयीचं सखोल मार्गदर्शन आहेत. तसंच ते सरळ चेंबर ऑफ कॉमर्स महाराष्ट्र नवी दिल्ली विभागीय आयुक्त अध्यक्ष आहेत कोकण विभागाचे. त्यानंतर माननीय विनोदजी राठोड, पोलीस हवालदार ठाणे शहर, त्यांनाही मी व्यासपीठावर आमंत्रित करते. तसंच ज्यांनी अतिशय सुंदर असं भक्तिमय वातावरण तयार करून आपल्याला भगवंताच्या सेवेपर्यंत नेण्याचा प्रयत्न केला ते हरिभक्त परायण चंद्रकांत चौधरी महाराज यांना विनंती करते, त्यांनी व्यासपीठावर यायचं आहे. तसेच माननीय जी यशवंतजी साबळे, संशोधन अधिकारी, जलसंपदा विभाग मेरी नाशिक यांनाही मी आमंत्रित करते, त्यांनी दीप प्रज्वलनासाठी व्यासपीठावर यावं. आपल्या सर्वांच्या आगमनाने आपणा सर्वांच्या आगमनाने आनंदले हे सेवा सदन. करूया दीप प्रज्वलन आणि प्रसन्न करूया इथले वातावरण, प्रसन्न करूया इथले वातावरण. अज्ञानाचा अंधार दूर सारण्या मनामनात ज्ञानदीप तेवूया. अज्ञानाचा अंधार दूर सारण्या मनामनात ज्ञानदीप पेटवूया. दीप प्रज्वलन करूया, तेज या जीवनात आणूया, तेज या जीवनात आणूया. असतो मा सद्गमया, तमसो मा ज्योतिर्गमया. प्रतीक असे जो मांगल्याने चैतन्याचा, प्रतीक असे जो मांगल्याने चैतन्याचा, तिमिर हरोनी मार्ग लावितो समृद्धीचा.
केलेले आहे.
Rasahaar diet by Kiran Watare हे त्यांचे यूट्यूब चॅनलही सर्वांना ज्ञात असेलच. तसंच साम मराठी टीव्ही यांनी सुद्धा किरण आणि त्यांच्या पत्नी पल्लवी वाटारे यांची मुलाखत घेतलेली आहे. किरणजी म्हणतात की माझे आई वडील आणि ईशकृपेमुळेच मी रसाहार डायटच्या माध्यमातून मी अनेक जणांना रोगमुक्त हे केलेलं आहे. औषधाविना रोगमुक्ती आणि शरीरशुद्धी, औषधाविना रोगमुक्ती आणि शरीरशुद्धी हा मूलमंत्र असलेल्या या प्रणालीच्या माध्यमातून निरोगी जीवनाची प्राप्ती झालेली आहे. किरणजी हे रामचरितमानस, श्रीमद भगवद्गीता, वेद, उपनिषद यावर देखील प्रवचन देतात.
त्यांच्या पत्नी सौ पल्लवी वाटारे ह्या कच्च्या भाज्या, फळं यापासून विविध प्रकारच्या स्वादिष्ट रुचकर अशा अशा सगळ्या रेसिपीज बनवतात आणि रसही त्या बनवतात. तर आपण त्याचा आस्वाद आज घेणारच आहोत. तरी अधिक वेळ न घालवता मी किरणजींना विनंती करते की आजच्या सेमिनारमध्ये आपण सर्वांना मार्गदर्शन करावे. किरणजी, कृपया आपण व्यासपीठावर यायचं. सर्वांना एक नम्र विनंती असेल, किरणजी आपण व्यासपीठावर येऊन आजच्या या सेमिनारला मध्ये मार्गदर्शन करावं अशी विनंती आहे. सर्वांना एक नम्र.